म्हणजे जे टोमॅटो वगैरे टाकला आहे ते थोडं अजून मस्तपैकी सगळीकडे स्प्रेड होईल. तर मी एकदा ना मॅगी ट्राय केलेली अशीच. Hi guys, welcome back to my channel. आणि आता मी मॅगी बनवते. तर चला मी आता मॅगी बनवायला स्टार्ट करते. तुम्ही बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी पाणी उकळत ठेवलं आहे. आता पाणी बॉईल झाल्यावर आपण मॅगी टाकू. पर्यंत आपण मॅगी काढूया. तर ही बघा मॅगी ऑलरेडी काढलेली आहे. आता मी आपण टाकूया मसाला. तर काय आता मी मसाला टाकलेला आहे. आता तर बघा माझी मॅगी कशी मस्त दिसते. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो, ऑनियन आणि थोडेसे कोथिंबीर हे टाकूया. आधी मला स्पून पाहिजे, तर मी स्पून घेतलेला आहे. पहिला मी अच्छे मिक्स करते मॅगीला. हे मीठ टाकूया, मीठ टाकूया, मीठ स्पूनच मी मीठ टाकते, जास्त पण नाही, कमी ते. तर हे कांदा टमाटा मी टाकते, कोथिंबीर. तर झालं. आता टाकलं. पहिलं आपण त्याला चांगलं मिक्स करूया. गाईज, मी याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकलेला आहे. आता माझी मॅगी कुछ अशी दिसते. आणि इथे आताच डाळ बनणार, डाळ आणि भाजी माहिती, कारल्याची भाजी, डाळ आणि भात. तर कारल्याची भाजी मला आवडते, म्हणजे ठीक ठीकशी. तर आता आपण वेट करूया माझी मॅगी कधी बनते. तर चला मी तुम्हाला आता माझी मॅगी बनवून झाल्यावरती भेटते. गाईज, आता माझी मॅगी ऑलमोस्ट बनायला आली आहे. तर बघा थोडीशी अजून थोडा वेळ बनायला. आणि माझ्या मम्मीला इथे काम करायचं, जेवण करायचं आणि मी ते मॅगी बनवते. आणि आमचं ऑलरेडी भात रेडी, मॅगी एकदम मोठी. तर माझ्या भावाला माहिती नाही मी मॅगी बनवते. आता मी ना त्याला खाली जाते आणि त्याला सांगते मी मॅगी बनवते. तर चला आई, आता मी खाली जाते माझ्या भावाला सांगायला की मॅगी बनवते. तर चला आपण खाली जाऊया. शरू गेम खेळतोय. शरण्या
अरे अरे
ऐकतोस? मी मॅगी बनवले,
मला
चल मग वरती. एकटी मॅगी खाईन. तर चला आता आम्ही मॅगी बघूया रेडी झाली आता.
तर बघा माझी मॅगी रेडी झाली आहे. हे बघा माझी मॅगी, it's ready. थोडे असं पण मिक्स करूया, म्हणजे जे टोमॅटो वगैरे टाकलाय ते थोडे अजून मस्तपैकी सगळीकडे स्प्रेड आहे. तर मी एकदा ना मॅगी ट्राय केलेली अशीच नॉर्मली, तर ती मॅगी झालेली प्रॉपर, पण त्याच्यामध्ये कोथिंबीर थोडी जास्त गेलेली. तर आहे ना मी आता एकदम प्रॉपर कोथिंबीर, कांदा, टोमॅटो सगळं टाकलंय. आणि गाईज मी एकदा गावी मॅगी बनवलेली, तर ती सगळ्यांना मॅगी खूप आवडलेली, म्हणून मी ट्राय करते परत. ती जास्त तर मॅगी नॉर्मली पण खाते, कधी टोमॅटो पण कांदा टाकून खाते, नाही तर ऐसा ही चल जाता है. तर आता मी तुम्हाला मॅगी खाताना भेटते. ही बघा आमच्या दोघांची मॅगी आणि हा बघा शरण्या, ह्याला लागले भूक.
ही माझी आई.
तो बघ <laughs> सर परत कर, परत कर, इकडे बघ, इकडे बघ. आणि काय आता आम्ही मॅगी खातो. आता तुम्हाला आम्ही मॅगी खाल्ल्याच्या नंतर, शरण्या मॅगी कशी आहे? ऑसम.
हे बघा माझी स्टाईल चाय सारखी.
<laughs> तर काय आता आम्ही तुम्हाला मॅगी खाल्ल्याच्या नंतर भेटतो. आणि आपण मॅगी खाल्ल्याच्या नंतर काय करायचं, बाहेर खेळूया. तर काय आता आम्ही तुम्हाला मॅगी खाऊन झाल्या म्हणजे खेळ खेळ आमचा गेम स्टार्ट झाल्यावर आम्ही तुम्हाला भेटतो. बाय.